खूप म्हणजे खूप लोकांच्या कमेंट होता की दहावीची शूटिंग कुठे होते दादा, ते आम्हाला सांग. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार एक्झॅक्ट ठिकाण कोणचं आहे की जे ते दहावीची शूटिंग होते. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे पण सांगणार आहे की जी शाळा आहे ना ती शाळा कुठे आहे, म्हणजे जी वेबसिरीजमध्ये आपल्याला शाळा दाखवली ना ती शाळा एक्झॅक्ट कुठे आहे. नमस्कार मित्रांनो, दहावी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. दहावीची शूटिंग हे साताऱ्यामध्ये होते, पण साताऱ्यामध्ये नेमकं कुठे होते तर मी तुम्हाला सांगतो की साताऱ्यामध्ये एका ठिकाणी दहावीची शूटिंग होत नाही, वेगवेगळ्या ठिकाणी त्याची शूटिंग होत असते. तर मी आता सांगतो की जी शाळा आहे ना ती शाळा नेमकी कुठे आहे, कारण की सगळ्यात जास्त शूटिंग त्या शाळेत होते. दहावीची फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंट ही शूटिंग ही त्या शाळेतच होते. तर मित्रांनो, दहावीची जी शूटिंग आहे ना ती मुरुड या गावामध्ये होते. साताऱ्यामध्ये मुरुड एक एक गाव आहे आणि त्या गावामध्ये एक शाळा आहे जी इंग्लिश स्कूलची शाळा आहे, त्या शाळेमध्ये दहावीची पूर्ण शूटिंग होते. तर मित्रांनो, जाता जाता अजून एकदा सांगतो की दहावीचे नवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.